भंडारा जिल्ह्यातील दारू आणि जुगार व्यवसायावर पोलिसांनी धडक कारवाई केली असता सहा आरोपींच्या ताब्यातून वीस हजार आठशे तीस रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे या प्रकरणी सदर आरोपींवर भंडारा जिल्ह्याच्या संबंधित पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे पोलिस अधीक्षक नुरुल हसन यांनी भंडारा जिल्ह्यातील सर्व अवैध धंदे समूळ नष्ट करण्याबाबत सर्व पोलीस स्टेशन स्तरावर आदेशित करून ठेवले आहे त्याच्या अनुषंगाने पोलीस अधीक्षक नुरुल हसन यांच्या सूचनेनुसार दिनांक अकरा जुलै रोजी सकाळी आठ ते रात्री नऊ वाजता दरम्यान पोलीस स्टेशन स्तरावर जुगार आणि दारू विविध ठिकाणी पोलिसांनी छापेमार कारवाई केली असता सहा आरोपींच्या ताब्यातून दारू दारू गाडण्याचे साहित्य आणि जुगार खेळण्याचे साहित्य असा एकूण किंमत वीस हजार आठशे तीस रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे या प्रकरणी सदर आरोपींवर साकोली कारधा करडी गोबरवाही आणि अड्याड या पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा नोंदविण्यात आला आहे तर याबद्दलची माहिती भंडारा पोलिसांच्या वतीने दिनांक बारा जुलै रोजी सायंकाळी पाच वाजता दरम्यान एका प्रसिद्धीपत्रकाच्या माध्यमातून देण्यात आली आहे